यानंतर बातमी आहे Ahmednagar मधून. Ahmednagar मध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं टायर जाळून आंदोलन सध्या सुरू आहे. मालवणमधील घटनेवरून शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक झालेली आहे आणि नगरमध्ये टायर जाळून सरकारचा निषेध करण्यात येतोय. शरद पवारांची राष्ट्रवादी या संपूर्ण घटनेनंतर आक्रमक झालेली आहे. काल शिवाजी महाराजांचा राजकोट किल्ल्यावरील पुतळा हा कोसळलेला होता आणि त्यानंतर आता त्याचे पडसाद राज्यभर उमटायला सुरुवात झालेली आहे. राज्य सरकार विरोधात सध्या आंदोलनं सुरू झालेली आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उमर सय्यद. उमर, नगरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आंदोलन केलं जात आहे, सरकारचा निषेध केला जातोय, काय अधिकची माहिती आहे?
नक्की छत्रपती शिवाजी महाराजांचा काल पुतळा कोसळल्यानंतर त्याचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. मात्र महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळत आहे आणि महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर आज Ahmednagar मध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गेटवर चक्क टायर पेटवून निदर्शने करण्यात आली. कुठेतरी राज्य सरकारच्या विरोधात ही निदर्शने करण्यात आली होती. राज्य सरकारवरच गंभीर आरोप करण्यात आलाय. राज्य सरकारने कोणतीही शहानिशा
नक्कीच उमर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात. या.